प्रत्येकाच्या जीवनात खटकणारा शब्द म्हणजे भावकी. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की जळणारे लोक नेमके कोणते? हे लोक तुमच्या यशाने, तुमच्या आनंदाने, तुमच्या प्रगतीने, तुमच्या नात्यांनी आणि तुमच्या व्यक्तिमत्वाने जळतात आणि त्यांच्या जळण्यामुळे ते तुम्हाला टोमणेही मारतात, तिखट बोलतात, सतत अपमान करतात, तुमच्या मागे बोलतात आणि तुमचं मनाचं मात्र खच्चीकरण करू पाहतात. म्हणून आज आपण समजून घेणार आहोत की भावकीतील जळणाऱ्या लोकांसमोर नेमकं कसं वागायचं. बऱ्याचदा जळणारे आपण म्हणतो ते आपले जवळचेच असतात आणि ती म्हणजे भावकी. आणि प्रत्येकाला खटकणारा प्रश्न म्हणजे भावकी, भावकीमध्ये आमचं बरं नाही. सर्वात आधी स्वतःची भावनिक अवस्था ही नियंत्रणात ठेवा, कारण जळणारा माणूस तुमची भावना अस्थिर करण्यासाठीच टोमणे मारतो. तुम्ही शांत राहिलात की त्याची आग ही थंड होते. प्रत्येक टोमण्यावर उत्तर देत बसू नका, कारण जळणाऱ्या लोकांशी तोंडाने भिडलात की भांडण हे कधीही संपत नाही आणि मनस्ताप मात्र वाढत राहतो. शांत हसू हीच सर्वात मोठी ताकद असते. जळणाऱ्यांना आपली कमकुवत बाजू कधीही दाखवू नका. त्यांना कधीच कळू देऊ नका की तुम्हाला नेमकं काय दुखतं, तुमच्या वेदना नेमक्या काय आहेत. कारण जिथे ते दुखणं पाहतात तिथेच ते आपल्याला वार करतात. त्यामुळे आपल्या वेदना ह्या कधीही कोणाजवळ सांगू नका. जळणाऱ्यांच्या नजरेत स्वतःला स्टेबल दाखवा, स्थिर दाखवा. म्हणजे राग नाही, ताण नाही, कसलाही गोंधळ नाही आणि एक शांत स्थिर व्यक्तिमत्व ठेवा. अशी स्थिरता त्यांच्यासाठी सर्वात मोठा धोका असतो. जळणाऱ्या लोकांची तुलना करणं टाळा. ते स्वतःला तुमच्याशी सतत तुलना करतात, पण तुम्ही मात्र कधीच तसं करू नका. तुम्ही तुलना केली की त्यांच्या पातळीला तुम्ही गेलात म्हणून समजा. तुम्हाला त्यांच्यासारखं बनायचं नाही. त्यांचं कौतुक नक्कल करून म्हणा किंवा योग्य तिथे वाटतं तसं तिथे साधं सामान्य द्या, कारण जळणाऱ्याला तुमचं गोड बोलणं असह्य वाटतं आणि तो मात्र शांत होतो. जळणाऱ्यांसमोर तुमची प्रगती ही उगाच मिरवू नका, कारण त्यांची ईर्ष्या वाढवण्यापेक्षा तुमचं काम हे तुम्ही शांतपणे करणं हेच एक उत्तम उदाहरण आहे. पण लक्षात ठेवा, तुमचं यश हे कधीही लपू देखील नका. फक्त ते मिरवू नका, अहंकार बाळगू नका. तुमचं यश तुमची ओळख आहे. त्यांना त्रास झाला म्हणून ते कमी करू नका. त्यांच्यासमोर तुमचं आपलं ध्येय हे खूप शांतपणे आणि आत्मविश्वासाने सांगा. जळणाऱ्या लोकांना मोठ्या स्वप्नांची नेहमी भीती वाटते, त्यामुळे तुम्ही नेहमी मोठी स्वप्न पहा. त्यांच्या वागण्याला कधीच वैयक्तिक म्हणून घेऊ नका, कारण ते तुमच्यामुळे जळत नाहीत.
ते स्वतःच्या अपयशामुळे जळतात, त्यांच्या स्वतःच्या कमतरतेमुळे जळतात. तुम्ही फक्त त्यांना त्यांची कमीपणाची आठवण करून देता आणि म्हणून ते तुमच्यावर जळत असतात. जळणाऱ्यांसमोर योग्य अंतर ठेवताही आलं पाहिजे. खूप मैत्री केल्याने ते तुम्हाला दुखावतात आणि धोकाही देतात आणि खूप दूर राहिलात तर ते तुमचं नाव देखील खराब करतात. मध्यम अंतरच हे सर्वात सुरक्षित अंतर आहे. त्यांच्या चिडण्यावर किंवा बदनामीवरही प्रतिक्रिया देऊ नका, कारण जळणाऱ्या लोकांना तुम्ही दिलेली प्रतिक्रिया म्हणजे त्यांच्यासाठी हे उत्तम फळ आहे. तुम्ही शांत राहिलात की त्यांना मजा घेणं बंद होतं, त्यांना मजा घेता येत नाही, म्हणजेच तुमच्या नादाला लागता येत नाही. तुमचं काम, तुमची मेहनत, तुमची किंमत यावर फोकस करा, कारण जळणारे लोक तुमचं लक्ष विचलित करण्यासाठीच तुम्हाला त्रास देत असतात, तुम्हाला टोमणे मारतात. तुम्ही डळमळलात की तुमची प्रगती होणार नाही आणि त्यांचं काम हे झालं म्हणून समजा. त्यांना जे साध्य करायचं ते ते करतात. त्यांना कधीच तुमच्यावर हुकूम चालू देऊ नका. जळणारे लोक तुमचं मन तोडण्यासाठी आदेश करतात, वाईट बोलतात, वर्चस्व दाखवतात. त्यांना एक साधं वाक्य देखील पुरेसं असतं, मी माझ्या मार्गाने करतो. तुम्ही जितकं शांत तितकं मोठं दिसता यावरून. आणि जळणारा माणूस मात्र अस्वस्थ होतो. त्याला तुमचा शांतपणा हा सहन होत नाही आणि त्याला स्वतःलाच त्याचा त्रास होतो. जळणाऱ्यांसमोर तुमचा ऑरा वाढवा, म्हणजेच बोलण्यात वजन वाढण्यात किंवा वागण्यात संयम आणि चालण्यात स्थिरता ही असली पाहिजे. नेहमी शब्दांनीच नाही, वागणुकीने देखील दाखवा. त्यांना कधीच तुमचं प्रगतीचं गुपितही सांगू नका, कारण ते तुमच्या पद्धतीला नाही तर तुमच्या पडण्याला शोभतात, तुमच्या हरण्याला हरण्याची वाट पाहत असतात. जळणाऱ्यांची एक टीम असते, ते इतरांना तुमच्या विरुद्ध भडकवत असतात. म्हणून तुमची प्रतिमा ही नेहमी मजबूत ठेवा, सभ्य भाषा वापरा आणि सर्वांना ही समान वागणूक द्या. अशाने काय होतं, त्यांचं जे षडयंत्र आहे ते सर्वत्र फेल जातं. त्यांच्यामुळे मनात राग ठेवू नका, कारण राग म्हणजे त्यांच्या हातात तुमचा रिमोट दिल्यासारखं आहे. ते बटन दाबतात आणि तुमची भावना मात्र उन्मळते, बदलते. रिमोट तुमच्याकडेच ठेवा. जळणाऱ्यांसमोर नेहमी शांत राहा. कपड्यात, बोलण्यात, दिसण्यात, चालण्यात स्वतःचं व्यक्तिमत्व दाखवा, कारण जळणाऱ्यांना तुमची उंची ही जास्तच टोचते आणि तुम्ही स्वच्छ व सुंदर दिसलात की त्यांचा दरारा हा नक्कीच कमी होतो किंवा संपुष्टातही येतो. तुमची भाषा नेहमी उच्च ठेवा. जळणारा माणूस नेहमी तुम्हाला खाली आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सभ्यपणे बोललात की तो स्वतःच लहान दिसायला लागतो.
तुमच्याबद्दल त्याला किंवा केलेल्या नकारात्मक गोष्टी मनावर अजिबात घेऊ नका, कारण की ही लोकं अशासाठी जन्मलेले असतात. कारण जळणाऱ्यांचं हे कायम तेच असतं. हे लोक जे बोलतात त्यात त्यांचं तुमचं असं काहीच नाही, ते त्यांच्या मनातील कमी भावना बोलतात. जळणाऱ्यांना तुमचं हसू सर्वात जास्त त्रास देतं, म्हणून तुम्ही नेहमी आनंदी आणि हास्यमय राहा. तुमचं मन शांत ठेवा आणि परिस्थिती कितीही विषारी असली तरी हसून सामना करा. त्यांच्याशी कधीच स्पर्धा करू नका, कारण स्पर्धा म्हणजे त्यांना महत्त्व देणं आहे आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा कमी नाहीत. तुम्ही तुमच्या मार्गाने चाललेले आहात की त्यांची ती आग आपोआप विझते. जळणाऱ्यांना कधीच तुमच्या आयुष्याचा भाग होऊ देऊ नका. ते नावे ठेवतील, टीका करतील, अडथळेही आणतील, पण शेवटी तुमचं आयुष्य हे तुमच्याच हातात असायला हवं. त्यांच्या व्हॅल्यू कमी करू नका, पण त्यांना तुमच्या शांततेचा गैरफायदा देखील घेऊ देऊ नका. प्रत्युत्तर करा, पण शांततेत. स्वतःचा दर्जा हा कायम उंच ठेवा, कारण जळणारे तुम्हाला घसरण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही वागण्यात स्थिर राहिलात की ते कधीच वर येऊ शकत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा. जळणाऱ्यांसमोर तुमचा आत्मविश्वास हा कधीही डगमगू देऊ नका, कारण त्यांना खरा त्रास हा तुमच्या यशाचा नाही तर तुमच्या आत्मविश्वासाचा असतो. ते तुम्हाला हारणे पाहू इच्छितात. तुमच्या जीवनात कोण मुख्य आहे हे ओळखा. जळणारे लोक आवाज मोठा करतात, पण मूल्य शून्य असतं. शेवटी एकच, जळणाऱ्यांना कधीच तुमच्या मार्गात अडथळा होऊ द्यायचं नाही. ते बोलू द्या, टोचू द्या, पण तुम्ही मात्र स्वतःला वाढत राहा. त्यांचं जळणं म्हणजे तुमचा प्रकाश आहे हे नेहमी लक्षात ठेवा आणि तुमचाच प्रकाश हा कधीही कमी होता कामा नये. मित्र आणि मैत्रिणींनो, अशाच आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये जळणारे लोक ही आपल्या जवळची असतात आणि आपण मात्र त्यांचा विचार करून स्वतःला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतो. तर अशी लोक आपल्याला कमकुवत करण्यासाठीच आपल्यावर टीका करत असतात, आपल्यावर जळत असतात. मग अशा लोकांकडे दुर्लक्ष करून शांत मनाने शांत राहून नेहमी हास्यमय आणि आनंदी जीवन जगत त्यांना आनंदी जगणं जगण्यानं दाखवणं म्हणजे त्यांच्या कुठेतरी जळण्याच्या प्रवृत्तीला बाधा निर्माण करणं असं आहे. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.